शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या अध्यक्षतेखाली 1 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता शिवसेनेच्या कर्जतमधील मध्यवर्ती शिवसेना कार्यालयात चिंतन बैठक पार पडली असून या बैठकीला कर्जत तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या बैठकीत उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी आपले मत मांडताना म्हणाले की शिवसेनेचे मध्यवर्ती शिवालय कार्यालय कालही आपल्यासाठी खुले होते, तसेच आजही आणि उद्याही तुमच्यासाठी खुले असेल. तसेच मी माझ्या निवडणुकीत कमी पडलो असलो तरी तुमच्या निवडणुकीत कधीच कमी पडणार नाही असे कार्यकर्त्यांना आश्वासित करत सर्वांनी पुढील काळात पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी एक दिलाने काम करा, तर अपयशाने खचून न जाता या अपयशातून आपल्याला खूप काही शिकायला मिळालं असून पुढील काळात आपण अधिक जोमाने काम करत पक्ष संघटना मजबूत करत सर्व कार्यकर्त्यांना ताकद देण्यात येईल असे मत उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी व्यक्त केले. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.